दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी कारवाया सुरू केल्यात, मात्र तरी देखील अवैध धंद्यांचे प्रमाण वाढतच चालले आहे. याच पार्श्वभूमीवर दिनांक 16 मे रोजी गंगापूर पोलिसांनी विशेष कामगिरी केली आहे. गुन्हेगारांचा पाठलाग करून त्यांच्याकडून गावठी कट्टा पोलिसांनी हस्तगत केलाय. कारवाई दरम्यान आरोपींनी पळून जाण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलंय. याबाबत अधिक माहिती अशी की एक इसम इनोव्हा कारमधून अग्निशस्त्र घेऊन Nashik च्या दिशेने येत असल्याची माहिती police पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने कारवाई करून इसम नामे इम्रान शेख, शेखर कथले, अरबाज खान पठाण व राहुल क्षत्रिय यांना ताब्यात घेऊन या आरोपींविरोधात गंगापूर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक तृप्ती सोनवणे, police उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, police हवालदार रवींद्र मोहिते, गणेश रेहेरे, सचिन काळे, सचिन अहिरे, police नाईक विनायक आव्हाड, police अंमलदार मच्छिंद्र वाघचौरे, सुजित जाधव, रमेश गोसावी, सतीश जाधव, महिला police अंमलदार अश्विनी खांदवे यांसह पथकाने केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.